नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Bhushan मध्ये आपलं स्वागत आहे. हा जो मक्याचा प्लॉट दाखवतोय मी तुम्हाला, हा सिजेंटा कंपनीचा आहे. हे जे वाण आहे सिजेंटाचं 6802 हे वाण आहे. हा मक्याचा प्लॉट जो दाखवतोय तुम्हाला व्हिडिओमध्ये, याला एका कणसाजवळ दोन छोटे कणस आहेत या वाणाला. या वाणाचं कॅरेक्टरच असं आहे की त्याला एका मोठ्या कणसाजवळ दोन छोटे छोटे कणसं हे येत असतात. बरेचसे शेतकरी मित्र जे आहे ते संभ्रमामध्ये पडत असतात की आपल्याला या वाणापासून उत्पन्न येईल की नाही याची त्यांना शाश्वती येत नाही. म्हणून हा व्हिडिओ मी त्यांच्यासाठी बनवलेला आहे. हे जे सिजेंटा कंपनीचं 6802 हे जे वाण आहे, याचं कॅरेक्टरच मुळात तेच आहे की त्याला एका कणसाजवळ, मोठ्या कणसाजवळ दोन छोटे छोटे कणसं हे येत असतात आजूबाजूला. आपण जसे या व्हिडिओमध्ये पाहताय बघा, मक्याच्या मोठ्या कणसाजवळ दोन छोटे छोटे कणसं हे तुम्हाला बघायला मिळत आहे. याचं एकरी उत्पन्न देखील चांगलं येत असतं, त्यामुळे शेतकरी मित्रांनी असं काही टेन्शन घ्यायचं नाही आहे. 35 ते 40 क्विंटल तुम्हाला एकरी उत्पन्न या वाणाचं मिळू शकतं असं सिजेंटा कंपनी आपल्याला सांगत असते. मुळात हा व्हिडिओ बनवण्याचं कारण हेच होतं की तुम्हाला सिजेंटा 6802 या वाणाचं हे जे कॅरेक्टर आहे हे लक्षात यावं व शेतकऱ्यांना कळावं. धन्यवाद मित्रांनो.